जय गुरुदेव. देव देव्हार्यात नाही. बऱ्याच वर्षांनी काही दिवसांपूर्वी मित्राच्या आग्रहाखातर धार्मिक पर्यटन करण्याचा योग आला. संध्याकाळी 7:30ला मारलेला स्टार्टर ड्रायव्हिंगचे अति पॅशन असलेल्या मित्राने थेट सकाळी 7 वाजता उज्जैनला पोहोचवलं. सलग 12 तास प्रवास. वीकेंड असल्यामुळं सर्व हॉटेल्स तुडुंब भरलेली होती. अशातच जय श्रीकृष्ण म्हणत नवनिर्वाचित मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांच्या भावाच्या श्रीकृष्ण रिसॉर्टमध्ये एक रूम मिळाली. सगळ्यांनी तत्काळ आवरून थेट प्रस्थान महाकाल मंदिराकडे केलं. साधारण 2 ते 3 किलोमीटर अलीकडेच रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले होते. नेमकी आजच मुख्यमंत्रीसुद्धा दर्शनाला येणार होते. मग गाडी सरकारी पार्किंगमध्ये, पे अँड पार्कमध्ये लावून आम्ही इलेक्ट्रिक रिक्षाने प्रस्थान केलं. नवीन कोरं सरकारी पार्किंगमध्ये बाहेरून एअरपोर्टसारखं स्वच्छ दिसणारं शौचालय मात्र बंद होतं, रात्र गलिच्छ होतं. जय महाकाल. मंदिराजवळ गाड्या, हातगाड्या, दुकानं, अरुंद रस्ता, गर्दी व भक्तिभावाने जमलेली अलोट भाविक होते. अति कडक उन्हात लवकर दर्शनासाठी रुपये 250चा VIP pass काढण्यात आला. चप्पल स्टँड मोफत असून सुद्धा भाविक सर्वत्र पादत्राणे ठेवत होते. मंदिराचे सुशोभीकरण सुरू असल्याने बांधकाम साहित्य व कामगार दर्शन रांगेच्या अवतीभोवती दिसत होते. तिकीट काढून सुद्धा अतिशय धक्काबुक्कीमध्ये 40 ते 50 फूट वरून फक्त आम्हाला पिंड दिसली व सेक्युरिटीने लगेच पुढे ढकलले. यापेक्षा तिथे लावलेल्या मोठ्या टीव्हीवरती सगळे अतिशय छान व सुंदर दिसत होतं. थोडं बाजूला उभं राहून गंमत पाहत होतो. एका कुटुंबाने एका पुजाऱ्याला बाजूला घेऊन 1500 रुपये दिले व त्या चौघांना मागील दरवाजाने थेट गाभाऱ्याच्या दरवाजासमोर तो घेऊन गेला आणि त्यांचे दर्शन झाले. बाहेर येताना उकळत असलेल्या ग्रॅनाईटवर कसं बसं चालत बिना पैशाची भाविकांची भली मोठी रांग दिसली. त्यात ग्रामीण भागातील श्रद्धाळू जास्त दिसले. पैसे असल्यामुळे आमच्यासारखे सुशिक्षित अडाणी VIP दर्शनाच्या मागे लागतात. भोजनानंतर पुढचे दर्शन कालभैरव मंदिर होते. इथे असलेल्या अनुभवामुळे हा शब्द प्रपंच सगळा केलेला आहे. गर्दी, दुकानं, अरुंद रस्ता, घाण, शौचालयाजवळच खाद्यपदार्थ विक्रेते बसलेले असे हे प्राथमिक दृश्य. इथे देवाला दारूचा नैवेद्य दिला जातो हे पाहून अन्नीस व दाभोळकर साहेब इथे कसे पोचले नाहीत असा मनात प्रश्न आला. अर्धा तास रेकी करून बरोबरचे मित्र सेटिंग करूनच थेट आत जाऊ असं म्हणू लागले.
हा सर्व प्रकार माझ्या बुद्धीच्या आकलनापलीकडे होता. मी गाडीजवळ थांबतो, तुम्ही उरकून या असं सांगून मी निघालो. वाटेत माकडांचे फोटो काढले. स्वच्छ आकाश होते व पार्किंगजवळ एक छोटे शंकराचे मंदिर होते. तिथे अक्षरशः कुणीच नव्हतं. बसण्याची सोय होती म्हणून मी तिथे गेलो. अतिप्राचीन पिंड होती. दर्शन घेतलं व बाहेर कठड्यावर स्थिरावलो. थोडं उंचीवर असल्यामुळं थंड हवा येत होती व 360 डिग्री व्ह्यू मिळत होता. तो अर्धा तास माझं खरं दर्शन व ओंकार जप झाला व आत्मा शांत झाला. अर्ध्या तासाने आलेल्या मित्राला कसं भारी सेटिंग करून दर्शन घेतलं असं कौतुकाने सांगत होता. गाडीत बसल्यावर त्याला विचारलं, मित्रा, असं समजू तूच कालभैरव आहेस व तुझ्या दर्शनाला 10 भाविक आहेत. त्यातले 2 सेटिंग करून आलेत व इतर 8 पैशाअभावी सरळ रांगेत आलेत, तर देव म्हणून तू कोणत्या भक्ताला किंवा भाविकाला लवकर प्रसन्न होशील? गाडीत शांतता पसरली आणि हीच परिस्थिती आज सर्व मोठ्या धार्मिक स्थळांवरती अनुभवायस मिळते. मंदिर संकल्पना, शांतता, तिथून मिळणारी ऊर्जा, सकारात्मकता, प्रसन्नता व भक्तिभाव हे सर्व बाजूला सारून मंदिरांचा बाजार कमर्शियलायझेशन झालेलं दिसतं. सर्वांनी मिळून याकडे लक्ष दिलं पाहिजे. चारधामला नुकतीच झालेली चेंगराचेंगरी व अशी अनेक उदाहरणं आहेत. या सगळ्याला एक कॉमन प्रोटोकॉल केला पाहिजे, एक SOP, standard of procedure दर्शनाचं हे केलं पाहिजे व दुकानदारी पूर्ण बंद झाली पाहिजे. नो VIP Kota वगैरे सर्व ऑनलाईन करावं व क्षमतेनुसारच लोकांना सोडावं. सरकार दरबारीपासून सर्वांनी जर एकत्र विचार केला तर आणि तरच खऱ्या अर्थी धार्मिक पर्यटन सुखावह, अविस्मरणीय व भावसंपन्न होईल. यात चांगली उदाहरणं आहेत. त्यामध्ये एक शेगाव आहे, इस्कॉनची मंदिरं आहेत, बाप्स कम्युनिटीची स्वामीनारायण मंदिरं आहेत. तिथे अतिशय स्वच्छता, एक शिस्त व मार्गदर्शन असतं. आणि म्हणूनच ग. दी. माडगुळकर म्हटल्याप्रमाणे देव देव्हार्यात नाही. मला देव समुद्रात स्कुबा डायव्हिंग करताना दिसतो, ट्रेकिंगला जाताना दिसतो, जंगलात दिसतो, दऱ्याखोऱ्यात व तिथल्या माणसात दिसतो व तिथल्या प्राण्यांमध्ये दिसतो. जिथे दुकानदारी नाही, जिथे खरा भाव आहे, तिथे तुम्हाला खऱ्या अर्थी देव अनुभवता येतो. तर मंडळी, सगळे मिळून विचार करू, दृष्टिकोन बदलू व धार्मिक पर्यटन सुद्धा सुंदर बनवू. मेरा भारत महान. जय हिंद. मस्तीत जगा पण शिस्तीत जगा. जय गुरुदेव.